नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 19वा, दिनांक 21 डिसेंबर 2020, वार सोमवार. राजबर्डी ते धडगाव, धडगाव ते खुंटामोडी असा एकूण 24 किलोमीटरचा प्रवास. पहाटे 4लाच उठून घरासमोरील भल्या मोठ्या टाकीखाली छानपैकी स्नान झाले, पूजा झाली आणि धडगावकडे निघालो. आता थंडी मात्र चांगलीच जाणवायला लागली होती. गावाबाहेर एका शेकोटीच्या उभेला आम्ही थोडा वेळ थांबलो. तो तेथील मातारामने चहासाठी बोलवले. आमचे मन हार कळले. सकाळचा पहिला काळा गोड चहा अंगात ऊब आणून गेला आणि आता पाय धडगावकडे धावू लागले. 10 वाजता धडगाव हे भले मोठे गच्च भरलेले गाव लागले. वडापाव, भजी पोहे यांचे हॉटेल पाहून पाय तिकडे वळले. परिक्रमेला निघण्या अगोदर आमचे माळशिरसचे मित्र श्री भागवत बावळे सरांनी आम्हाला काही सूचना दिल्या होत्या. त्यातील एक म्हणजे कोणत्याही हॉटेलात चहा नाश्त्यासाठी गेलात तर अगोदर काउंटरवर 100-50ची नोट ठेवा आणि मगच आत जाऊन ऑर्डर द्या, नाहीतर ते तुम्हाला कदाचित फुकटे किंवा भिकारी समजून तुमच्याकडे लक्ष देणार नाहीत. त्याप्रमाणे एका बऱ्यापैकी हॉटेलात गेलो. तेथील काउंटरवर 100ची नोट देऊन आत जाऊन वडा, सांबर, पोहे, जिलेबी यावर हात मारला. छान पोट भरल्यावर आलो. तो मालक आमच्याकडे तृप्त चेहऱ्याकडे पाहून खुश झाला व फक्त 10 रुपये ठेवून उरलेले 90 रुपये आमच्या हातात ठेवले. शिवाय जाताना 2 बिस्किट पुडेही दिले. म्हणजे नाश्त्याचे त्याने पैसेच घेतले नाहीत, उलट त्यानेच आम्हाला छानपैकी नमस्कार केला. नंतर आम्ही राजू टेलरकडे गेलो. आजचा बाजारचा दिवस असल्याने धडगावची बाजारपेठ फुललेली होती.
तरी तशा गडबडीत राजू टेलरनी आमची चौकशी केली. आम्हाला प्रेमाने चहा पाजला. सौ वृषालीचे पाय दुखत असल्याने तिने पुढे खुंटामोडीपर्यंत बसने जायचे ठरवले. राजू टेलरनी तिला बस मिळवून देतो म्हणून सांगताच मी एकटाच फक्त मैयाची पिशवी घेऊन निघालो. बाजारात एके ठिकाणी अर्धा किलो पेरू विकत घेतले व ते हातात घेऊन रस्ता कापू लागलो. पुढे 4-5 किलोमीटरवर एका खेड्यात दुपारी 12:30च्या दरम्यान भूक लागली म्हणून छोट्या टपरी टाईप दुकानच्या फळीवर थांबलो. तो मागून एक गुजराती ग्रुप की जो गेली 7-8 दिवस आमच्याबरोबर आहे चालत आला. मी थांबलो म्हणताच ते चौघेही थांबले. त्या सर्वांना पाहून मी 2 पेरू काढले व दुकानातून मीठ घेऊन ते कापून सर्वांपुढे ठेवले. दुपारच्या भुकेला ते पेरू पाहून ते गुजराती कुटुंबे खुश झाले. एवढ्यात मागील वस्तीतून एक सद्गृहस्थ पुढे आले. आम्हाला पाहून म्हणाले की चहा घेणार का? पण ही चहाची वेळ नसल्याने आम्ही मानेनेच नाही म्हणून सांगितले. त्यावर मग ते विचार करून म्हणाले की मग जेवणार का? यावर आम्ही एकमेकांकडे पाहत हो म्हणालो. तो लगेच चला या माझ्या मागे म्हणाला. आम्ही हातातील पेरूच्या फोडी खात खात त्याच्या मागे गेलो. एक छानपैकी घर होते ते. आम्ही गेल्या गेल्या तो सद्ग्रस्त आत गेले आणि झटकन बाहेर येऊन म्हणाले की समोरच्या हातपंपावर हात पाय धुवून या, भोजन तयार आहे. आम्ही उडालोच, पण पुढचा कसलाही विचार न करता आम्ही हातपाय धुवून आलो आणि जेवायला पण बसलो. गरमागरम चपात्या आणि शेवगा शेंगाची तिखट जाळ भाजी. हा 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 हा. अप्रतिम भोजन झाल्यावर मनात एकच प्रश्न होता की इतक्या झटकन जेवण तयार कसे झाले आणि समजा ते तयार करून ठेवले असेल तर कुणासाठी? कारण घरातील सर्व लहान माणसे जेवली होती. जाऊ द्या, मैयाची लीला समजावून मी शांतपणे बसून राहिलो. ते श्री गवळी नावांचे गृहस्थ, त्यांचा छोटा टेम्पो व छोटीशी शेती. त्यांचे बंधू बारामतीत MES हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. ओळख निघाली, गप्पा रंगू लागल्या. पण मी माझा पाल्हाळ आटपता घेतला, कारण आम्हा सर्वांना खुंटामोडी खुणावेत होती. आता रस्त्याने जाताना कडेलाच अनेक ताडी विक्रेते आपले प्लास्टिकचे कार्बो घेऊन विकत बसलेले दिसले. प्रथम मला नीट समजले नाही म्हणून मी काय आहे विचारले. तो तरुण मुलगा हसला आणि म्हणाला, महाराज हे तुम्हाला चालणार नाही, ही ताडी आहे.
मी गपगार झालो. 4:30लाच खुंटामोडे आले. गावाबाहेर आश्रम पाहून मी नर्मदे हर म्हणून आनंदाने ओरडलो. सौ वृषाली माझी वाट पाहत उभी होती. आम्ही गेल्यावर सर्व गुजराती ग्रुप, सौ वृषाली आणि स्वतः महाराज भोजन प्रसादीच्या तयारीला लागलेत. बघूया पुढे काय घडते ते. धन्यवाद.